नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे आणि पाहावे अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी आज म्हणत आहेत, जर का तुम्ही आज 5 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमचे पुढील आयुष्य सुखाने आणि समृद्धीने मी स्वतः घालवीन याची तुम्हाला खात्री देतो. जर का तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी मी तुझं बाळ आहे, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, माझ्याकडून काही चुका झाल्या तर मला नक्कीच माफ कर असे टाईप करा. तुम्ही भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा स्वामी संदेश खास तुमच्यासाठीच मी पाठवला आहे, ते तू शांतपणे ऐक. लोक काय म्हणतात याकडे तू कधीही लक्ष देऊ नको, कारण लोक काय म्हणतात यापेक्षा तुमचं मन काय म्हणतं हे खूप महत्त्वाचे आहे आणि फायद्याचे आहे. लोक कुठल्याही गोष्टीत आणि कधीही तुम्हाला नावे ठेवण्यात मागे पुढे राहणार नाहीत. त्यामुळे जीवनात काही साध्य करायचे असेल तर फक्त स्वतःचा विचार करा आणि देवावरती लक्ष ठेवून पुढे चालत राहा. विश्वास हा स्टिकरसारखा असतो, दुसऱ्या वेळेस पहिल्यासारखा कधीही तो बसत नाही. त्यामुळे सुरुवातच त्याची अशी करा की तो कधीही निघणार नाही. एकटे उभे राहण्याची हिंमत नेहमी ठेवा. जग हे नेहमी ज्ञान देत असते, परंतु साथ कधीच देत नाही. तेव्हा स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा, हेच खरं आयुष्य आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणारच आहे. मन हलके करायचे असेल तर स्वामीजवळ करा, कारण आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर त्यांच्याकडेच आहे. तेव्हा स्वामी स्वामी हे नामस्मरण करून स्वामीकडे तुमचे प्रत्येक गराने करत राहा. कधीही ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरीही हरकत नाही, पण स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते आणि सुखाने जगता येते. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. मग विचार कर, तू माझ्या कुठपर्यंत पोहोचला आहेस. कितीही कमावून ठेवले तरी बाकीही जीवनात शून्यच राहते आणि संकटाच्या वेळी कामाला काहीच येत नाही. तेव्हा फक्त कामाला येते ते तुम्ही साठवलेले पुण्य आणि कर्म याची परतफेड. तुम्हीही सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा.
स्वामी म्हणतात की बाळा, जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतेच आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. स्वामी स्वतः येऊन तुमचा मार्ग बदलतील. जेव्हा तुम्ही व्यस्त असता तेव्हा सर्व काही सोपे असते, पण जेव्हा तुम्ही आळशी असता तेव्हा काहीही सोपे नसते. कोणतीही गोष्ट जी तुम्हाला शारीरिक, बौद्धिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या कमकुवत करते ती विष म्हणून नाकारा, कारण ती तुमच्या जीवनावर वाईट परिणाम केल्याशिवाय पुढे जात नाही. पैशाशिवाय माणूस गरीब नसतो, पण स्वप्न आणि महत्त्वाकांक्षेशिवाय जो माणूस जगतो तो नेहमीच खरोखर गरीब असतो. तुमच्या मनाला आजारपणाचे किंवा मर्यादांचे विचार कधीही येऊ देऊ नका. तुम्हाला तुमच्या शरीरात चांगले बदल हे नक्कीच दिसेल. लक्षात ठेवा की मन ही शक्ती आहे जी या शरीराची निर्मिती करत आहे आणि जर मन कमजोर असेल शरीर दुर्बल होते. दुःख करू नका किंवा कशाचीही काळजी तुमच्या मनापेक्षा आणि शरीरापेक्षा जास्त करू नका, कारण सर्वात महत्त्वाचे तुम्ही आहात. मी सदैव तुमच्या सोबत आहे. जर का तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरवलेले मन, दुःखी मन हे पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठराल. म्हणून नक्कीच तुम्ही हा संदेश शेअर करा, भाग्यवान ठराल आणि स्वामी मार्गात तुम्हाला एक नवीन पायरी मिळेल. तुम्ही जे काही करायचे आहे ते तुम्ही स्वतः करू शकता. देव हा सर्व गोष्टीचा समुच्चय आहे आणि त्याची प्रतिमा तुमच्या आत आहे. तो काहीही करू शकतो आणि तुम्हीही करू शकता. जर तुम्ही स्वतःला त्याच्या अतुलनीय स्वभावाने ओळखायला शिकलात तरच तुम्ही जीवनात स्वामींपासून कधीही दूर जाणार नाहीत. तुमच्या लक्षात येण्याआधीच आयुष्याचा छोटा काळ निघून जाईल. दैवी आनंदाची कापणी करा जी काहीही हिरावून घेऊ शकत नाही. ते अशक्य नाही. तुम्ही फक्त स्वतःला असे समजायला लागले की ते अशक्य आहे, तेव्हा देवाची शक्ती तुमच्या आत येते आणि तुम्हाला जे अशक्य वाटते ते सर्व काही एका क्षणात शक्य होऊन जाते. म्हणून जेव्हा तुमचे मन तुम्हाला एखादी गोष्ट सांगते की ती करता येत नाही, तेव्हा त्या विचाराला म्हणा, बाहेर पडा, ते करता येईल. त्या घाबऱ्या मनालाच ओरडून सांगा की मी ते करू शकतो आणि मी त्याच्यासाठी प्रयत्न हे नक्कीच करेन. तुम्ही आजच्यापेक्षा उद्या वाईट सवयीशी लढण्यास अधिक सक्षम व्हाल.
कालच्या चुका आजच्या चुका का जोडायच्या? कधीतरी देवाकडे वळालेच लागते, मग ते आत्ताच केलेले बरे नाही का? फक्त स्वतःला त्याला साथ द्या आणि म्हणा, प्रभू खोडकर किंवा चांगला कितीही वाईट असलो तरी मी तुझा मुलगा आहे, तू माझी आई आहेस. मग तू तुझ्यापासून तुझ्या मुलाला दूर कसं काय करू शकतोस? तू माझी काळजी घेतलीच पाहिजेस. तुम्ही प्रयत्न करत राहिल्यास देव तुमच्यात नक्कीच सुधारणा करेल आणि त्यांच्या जवळ घेईल. म्हणून आताच जागे व्हा. तुझी सर्व पृथ्वीवरील तहान मी कायमची शमवणार आहे. माझ्या मुला, आता तू उठ. क्रिया योगाद्वारे देवाच्या राज्यात तुमची दीक्षा मी आज तयार केली आहे. सुंदर आयुष्याच्या प्रवेशद्वारावर चार द्वारपाल आहेत, ते म्हणजे शांती, मनाची शांतता, विचार, संतोष आणि चांगली संगती. ज्ञानी साधकाने यापैकी किंवा किमान एकाची तरी मैत्री ही जोपासलीच पाहिजे, तरच तुमच्या जीवनात तुम्हाला देवाचे मार्ग हे मिळत जातील. सर्वोच्च ध्यान म्हणजे कशाचाही विचार न करणे. जर तुम्ही एक क्षणीही विचार न करता राहू शकलात तर महान शक्ती येईल आणि तुम्हाला अनुभव हा नक्कीच देऊन जाईल आणि तुमच्या जीवनाचा उद्धार करेल. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात कारण तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त आहात आणि स्वामींवरती तुमचा अतोनात विश्वास आहे, म्हणूनच हा संदेश ऐकण्यात तुम्ही कार्यक्षम झाला आहात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.